नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आज जाणून घ्या घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची काही लक्षणे. तर तुमच्या घरात हे लक्षणे दिसत असतील तर समजा तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जेचा वास आहे. तर सर्वात प्रथम घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखे वाटत असते. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीव संपवावे असे वाटत असते. घरात सतत तोटे आणि नुकसान होत असते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. घरातील साहित्य सतत तुटत फुटत असतात. TV, fridge, washing machine, mixer, electric साधने वारंवार खराब होत असतात. घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाही. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होतात. काम शेवटीच्या टप्प्यापर्यंत येऊन अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी अगदी जवळ येऊन हातातून निघून जाते. सतत वाईट स्वप्ने पडत राहतात. घरात कोणीतरी असल्याचा भास होतो. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही हे कसं ओळखावे? एक काचेचे ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा, थोडेसे गंगाजळ त्यात घाला, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घरच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवा आणि मग 24 तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला तर समजा घरात निगेटिव्ह ऊर्जा आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितका निगेटिव्ह ऊर्जा जास्त आहे असे समजा. तर निगेटिव्ह एनर्जी कशी घालवायची व त्याचे काय उपाय आहे ते जाणून घेऊ. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय करू नये. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असला तर त्या व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू एकत्रित घेऊन त्या व्यक्तीची नजर उतरवा. किचनमध्ये 1.25 किलो मीठ एका काचेच्या बरणीत घालून ठेवा व ती बरणी अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाची नजर जाणार नाही व ती बरणी कोणाला दिसणार नाही व त्या बरणीतील मीठ प्रत्येक महिन्याला बदला.
व त्या जागी नवीन मीठ ठेवा व जुनं मीठ वाहत्या पाण्यात टाकून द्या. जर तुम्ही फ्लॅटमध्ये राहत असाल तर ते मीठ तुम्ही सिंकमध्ये वाहत्या पाण्यात सोडून द्या. हे लक्षात ठेवा, मीठ हे नेहमी निगेटिव्ह ऊर्जा खेचून घेण्याचे काम करते. दररोज सकाळी संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा. घरात हनुमान चालिसा ऐकावा. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूला दिवा प्रज्वलित करा व पौर्णिमेला व अमावस्याला एक नारळ पूर्ण घरात फिरवून तो नारळ घराबाहेर नेऊन फोडावे व पुन्हा मागे वळून बघू नये. तर ह्या होत्या छोट्या छोट्या उपाय. जर तुमच्या घरात निगेटिव्ह ऊर्जा असेल तर हे उपाय नक्की करा आणि किती दिवसात रिझल्ट येतो हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth.